गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजम्। जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकः।
भगवान परशुरामांनी स्थापन केलेल्या कोकणच्या ह्या पवित्र भूमीत एकशे पंचवीस वर्षांपूर्वी पूजनीय श्री विष्णुदास स्वामी महाराजांचा जन्म झाला आहे आणि आज त्यांच्याच प्रेरणेनं स्थापन झालेला श्री गुरुमंदिर परिवार इथं उपस्थित आहे. श्री गुरुमंदिरातर्फे निर्मित पत्रभेट या मासिकाच्या रौप्य महोत्सवी दिवाळी अंकाचं प्रकाशन आज ह्याच भूमीत होत आहे. हा विलक्षण योग आहे. धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहेत, पुढे होणार देणे ईश्वराचे. जगात ईश्वरी योजनेनुसार अनेक दिव्य पुरुष जन्माला येतात. त्यांच्या अंगी फार मोठं कर्तृत्व असतं. त्यांचा सारा कर्मसंभार लोककल्याणासाठी आणि त्यामुळे निस्वार्थीपणाच्या पवित्र पार्श्वभूमीवर उभारलेला असतो. या दिव्य विभूतींचं कार्यही दिव्यच असतं. त्यांचा प्रभाव समाजाच्या सर्व घटकांवर पडतो आणि त्यामुळेच समाजाच्या जीवनपद्धतीत आमूलाग्र असा बदल होतो. नवीन मूल्य, नवीन ध्येय, कर्तृत्व, साहस उदयास येतात. समाज गतिमान होतो. यांनाच समर्थांनी धर्मस्थापनेचे नर असं संबोधलं आहे. याच परंपरेत एका दिव्य विभूतीनं एकोणीसशे एक साली कोकण किनारपट्टीवरील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडीजवळील आकेरी गावी इतिहास प्रसिद्ध पटवर्धन घराण्यात शनिप्रदोष शनिवार दिनांक सोळा फेब्रुवारी एकोणीसशे एक रोजी माघवद्य द्वादशीसह त्रयोदशी शके अठराशे बावीस या पवित्र दिनी जन्म घेतला आणि ते म्हणजे दत्त संप्रदायातील थोर संत परमपूजनीय श्री विष्णुदास स्वामी महाराज.
महाराजांचं पूर्वाश्रमीचं नाव गुरुनाथ पटवर्धन. महाराजांच्या वडिलांचं नाव दत्तात्रेय तर आईचं नाव लक्ष्मीबाई असं होतं. हे पटवर्धन कुटुंब सावंतवाडी इथं कापडाचा व्यापार करत असत. त्यांचं कापड आखाती देशामध्येही निर्यात होत असल्याची नोंद आहे. वेदशास्त्र संपन्न आणि परंपरागत अग्निहोत्र सांभाळणारं असं हे पटवर्धन घराणं होतं. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामींचं जन्मगाव माणगाव हे आकेरी या गावाजवळ असल्यानं स्वामींचं पटवर्धनांच्या घरी येणं जाणं होतं. त्यांचा कृपाशीर्वाद पटवर्धन कुटुंबाला प्राप्त होता. श्री टेंबे स्वामींनी पूजनीय विष्णुदास महाराजांना ते लहान असताना मांडीवर घेतल्याचा उल्लेख आहे. तसंच त्यांच्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं झालेल्या व्रतबंधनाच्या वेळीसुद्धा श्री टेंबे स्वामी उपस्थित होते. इचलकरंजी इथं वैदिक शिक्षण झाल्यावर विष्णुदास महाराजांनी काव्यतीर्थ ही पदवी प्राप्त केली. ईश्वर दर्शनाचा ध्यास घेऊन त्यांनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी घर कायमचं सोडलं आणि काशीला प्रयाण केलं. सदासेवी आरण्य तारुण्यकाळी अशी त्यांची वैराग्य वृत्ती होती. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वतींचे शिष्य श्री प्रज्ञानंद सरस्वती मोघेस्वामी यांच्याकडून वयाच्या बावीसाव्या वर्षी काशी इथं महाराजांना अनुग्रह प्राप्त झाला. निसर्गातच सर्व आहे, त्यातूनच ज्ञानप्राप्ती होईल असा श्री गुरूंनी उपदेश केला. श्री गुरूंनी शुभ्र वेशात अवधूत रूपात राहूनच समाजात दत्तभक्तीचा प्रसार करण्याची आज्ञा केली आणि विष्णुदास असं पारमार्थिक नामकरण केलं. गुरुवारज्ञेनं रामेश्वरपासून हिमालयापर्यंत सर्व तीर्थांचं दर्शन घेऊन महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मचर्य व्रत पत्करून आर्यावर्तातील अनेक तीर्थक्षेत्रांचा प्रवास केला. सर्व दत्तक्षेत्रांमध्ये कठोर तपस्या आणि अनुष्ठान केलं. वेळोवेळी त्यांना दत्तप्रभूंचं मार्गदर्शन होत असे. महाराजांची श्री गुरुचरित्रावर अविचल अशी श्रद्धा होती. भ्रमणकाळात राष्ट्रोद्धारक चळवळीत लोकमान्य टिळकांच्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होऊन समाजस्थितीचा आणि सामाजिक समस्यांचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला. आदर्श उपासक कसा असावा याचं चित्र हृदयात ठासून घेतलं आणि दत्त सांप्रदायिक उपासनेची अखंड कास धरली. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील भांबेरी या गावाजवळ असलेल्या खापरखेडा या गावातील श्री संपतराव पातोळे या अंध व्यक्तीला पोहोचवण्याच्या निमित्तानं आषाढ शुद्ध त्रयोदशी शनिप्रदोष शनिवार दिनांक पाच जुलै एकोणीसशे बावन्न या दिवशी मथुरा काशीहून महाराजांचं भांबेरी इथं आगमन झालं. भांबेरी, गाडेगाव, तेल्हारा हाच परिसर आपली कर्मभूमी आहे. हा नृसिंह सरस्वती स्वामींकडून आदेश प्राप्त झाल्यावर महाराज श्री आबाराव देशमुखांच्या मळ्यात औदुंबरवाडी इथं एकोणीसशे छप्पन सालापर्यंत वास्तव्याला होते.
ग्रामीण भागातील गरीब जनतेची सेवा करण्यासाठी सर्व गुणोत्कर्ष समिती स्थापन केली. भांबेरीकर आणि परिसरातील लोक ऋषितुल्य व्यक्तिमत्व असलेल्या विष्णुदास महाराजांना बाबा असं म्हणत असत. एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत बाबा गाडेगावच्या प्राचीन नारायण स्वामी मठात राहायला गेले. तिथं बाबांनी दत्तभुयार बांधलं. तिथं दोन वर्ष दत्तजयंती उत्सव साजरा करून बाबांनी तेल्हारा गाडेगाव सीमेवरील श्री किसनबुवा वडदकर यांची जागा विकत घेतली आणि तिथंसुद्धा दत्तभुयार बांधलं. एकोणीसशे साठ साली भुयारात श्री गणपती, श्री सरस्वती, श्री दत्तात्रेय, श्री नृसिंह सरस्वती महाराज, श्री गजानन महाराज यांच्या मूर्ती स्वहस्ते स्थापन केल्या आणि आश्रमाचं दत्तवाडी असं नामकरण केलं. चर्चा, भजन, कीर्तन, प्रवचन यांच्या माध्यमातून त्यांनी हजारो लोकांना भक्ती मार्गाला लावलं. विदर्भ आणि एकूणच महाराष्ट्रात हजारो शिष्य महाराजांचे अनुग्रहित आहेत. कर्म, भक्ती, ज्ञान आणि सात्विक प्रेम यांचा आदर्श म्हणजे परमपूज्य श्री विष्णुदास महाराज. इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली माघ पौर्णिमेला पालखी प्रदक्षिणेला शुभारंभ झाला. पालखीत दत्तात्रेयांची पितळी मूर्ती, श्री गुरुचरित्र आणि श्री गजानन विजय ग्रंथ आणि निर्गुणलेप असे पाच प्रदक्षिणा, तेवीस पद आणि आरती असणाऱ्या या सोहळ्यात नादब्रह्माची अनुभूती येत असे. दत्तवाडीजवळ एका सहा एकर शेतात आश्रम बांधून त्यांनी दत्तबागेची निर्मिती केली. समाधीस्थ होईपर्यंत महाराजांचं वास्तव्य दत्तवाडीतच होतं. भांबेरीतील औदुंबरवाडी ही परमपूज्य बाबांची श्री नृसिंह सरस्वतींनी निर्देशित केलेली आद्य तपोभूमी आहे. याच स्थानी परिसरातील दत्तभक्तीच्या वृक्षाचं बीजारोपण झालं. ज्येष्ठ वद्य प्रतिपदा शुक्रवार दिनांक आठ जून एकोणीसशे नव्वद या दिवशी बाबांनी अकोला इथं श्री दत्तचरणी चिरविश्रांती घेतली. परमपूज्य विष्णुदास महाराजांचं समाधी मंदिर दत्तवाडी तेल्हारा इथं आहे. आता जाणून घेऊयात पूजनीय सद्गुरुदास महाराज यांची माहिती. श्री विष्णुदास महाराजांनी श्री सद्गुरुदास महाराजांना गुरुवार दिनांक सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी माघ शुद्ध पौर्णिमा दत्तवाडी तेल्हारा इथं अनुग्रह देऊन कृतार्थ केलं. कालांतरानं आपल्या जपाची रुद्राक्षाची माळ त्यांच्या गळ्यात घालून जे द्यायचं ते सर्व मी तुम्हालाच देईन याबद्दल निशंक असावं. तुमची निवड आम्ही विशिष्ट कार्यासाठी केलेली असून तुमची प्रतिष्ठा वाढावी अशी आमची इच्छा आहे असा आशीर्वाद दिला.
परमपूज्य श्री विष्णुदास महाराजांनी ध्यानात संदेश देऊन विजयरावांचं सद्गुरुदास असं पारमार्थिक नामकरण केलं. सद्गुरुचरणांवर अनन्य श्रद्धा आणि सद्गुरुभक्ती हा श्री सद्गुरुदास महाराजांचा स्थायी भाव आहे. पूर्वायुष्यात घडलेलं शिवकार्य हे परमपूज्य श्री विष्णुदास महाराजांच्या प्रेरणेनेच घडलेलं गुरुकार्य आहे, हा महाराजांचा विनम्र भाव आहे. सद्गुरुदास महाराजांचं नियत गुरुकार्य म्हणजे श्री विष्णुदास महाराज प्रणीत उपासनेच्या माध्यमातून दत्तभक्तीचा प्रचार आणि प्रसार हे आहे. गुरुवार ज्ञान जयप्रकाश नगर, नागपूर इथल्या स्वगृही महाराजांनी सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी श्री दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून श्री गुरु मंदिराची स्थापना केली. तरल मनानं सद्गुरूंनी घालून दिलेल्या परंपरेप्रमाणे साधना करणाऱ्या साधकाला ईश्वरी शक्तीचा आणि सद्गुरू कृपेचा प्रत्यय निश्चितच येतो. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशात अनेक ठिकाणी, अगदी मस्कतसारख्या मुस्लिम बहुल राष्ट्रात देखील उपासना केंद्रांची स्थापना गावोगावीच्या उपासकांनी केली आहे. दोन हजार चार साली समर्थ सद्गुरू श्री विष्णुदास महाराजांची आद्य तपोभूमी असलेल्या भांबेरी इथल्या औदुंबरवाडी या तीर्थक्षेत्राचा जीर्णोद्धार आणि त्याच ठिकाणी श्री गुरु पंचायतन मंदिर समूह महाराजांनी स्थापन केला. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात वर्णन असलेल्या नृसिंहस्वामींच्या ह्याच अनुष्ठानस्थळी भव्य दत्तधाम मंदिर, श्री गुरुपरंपरा मंदिर आणि श्री गुरुचरित्र पारायण कक्षाची हम्पी, कंपाली आणि संकेश्वर पीठातील यती आणि शंकराचार्यांच्या शुभ हस्ते तसंच हजारो दत्तभक्तांच्या साक्षीनं स्थापना करण्यात आली. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये नागपूर इथं एका भव्य सोहळ्यात अनेक संत सत्पुरुषांच्या उपस्थितीत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक पूजनीय मोहनजी भागवत यांच्या हस्ते धर्मभास्कर सन्मान प्रदान करण्यात आला. श्री विष्णुदास महाराजांच्या प्रेरणेनं निर्माण झालेलं नागपूरचं श्री गुरु मंदिर हे एक ऊर्जास्त्रोत आहे. परमपूज्य श्री विष्णुदास महाराजांच्या सहवासानं परिसस्पर्शित झालेलं श्री सद्गुरुदास महाराजांचं जीवन ही दत्त संप्रदायातील एक तेजोदीप्ती आहे. एकेकाळचे सुप्रसिद्ध शिवचरित्र कथाकार श्री विजयराव देशमुख सद्गुरू श्री विष्णुदास महाराजांचं दास्यत्व स्वीकारून धर्मभास्कर परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराज या नाममुद्रेनं अधिकारपदी आरूढ आहेत. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या भगवान परशुरामांच्या ह्याच कोकणभूमीत पूजनीय विष्णुदास महाराजांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात पत्रभेट दिवाळी अंक दोन हजार पंचवीसचं आज प्रकाशन होत आहे.
पत्रभेटचे सुद्धा हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, हे विशेष. या निमित्तानं एकोणीसशे एक साली कोकणातच झालेल्या पूजनीय विष्णुदास महाराजांच्या जन्मापासून ते आज एकशे पंचवीस वर्षांनंतर त्यांच्याच आशीर्वादानं एक प्रकारे एक वर्तुळ पूर्ण झालं आहे, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. श्री गुरुदेव दत्त.